हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघू शकतात मित्रांनो, आज रेकॉर्ड ब्रेक आहे मित्रांनो गर्दीची. बघू शकतात मित्रांनो, पंडालच्या बाहेर अं, शिवभक्त बसलेले इकडे बघू शकतात. पंडालच्या बाहेर शिवभक्त बसलेले मित्रांनो, भरपूर गर्दी मित्रांनो. आज आज पंडालमध्ये बसण्यासाठी सुद्धा जागा नाही मित्रांनो. फुल पूर्ण पंडाल फुल भरलेले बघू शकतात मित्रांनो. हा मालेगाव रोड चाळीसगाव आहे मित्रांनो. हा मालेगाव रोड चाळीसगाव आहे. पूर्ण श- पंडाल भरलेला आहे मित्रांनो. आज बसण्यासाठी सुद्धा जागा नाही, पंडालमध्ये बसण्यासाठी सुद्धा जागा नाही मित्रांनो. बघू शकता चाळीसगाव शिवमहापुराण कथा रेकॉर्ड ब्रेक मित्रांनो. चौथ्या दिवसाचा रेकॉर्ड ब्रेक आहे. चौथ्या दिवसाचा रेकॉर्ड ब्रेक मित्रांनो. पंडालमध्ये बसण्यासाठी सुद्धा शिवभक्तांना जागा नाही मित्रांनो. बघू शकता पूर्ण रेकॉर्ड ब्रेक आहे मित्रांनो. चौथ्या दिवसाचा रेकॉर्ड ब्रेक आहे मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला समजेल मित्रांनो. बघू शकता बघा मित्रांनो, पूर्ण रेकॉर्ड ब्रेक आहे मित्रांनो. आजच्या कथेचा पूर्ण रेकॉर्ड ब्रेक आहे. हे बघा इकडे
पुणे महाराष्ट्र सदर चार हजार
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
की बहुत बहुत बधाई। दत्तात्रेय बंसीलाल जी भाबरे की तरफ से श्री रामपुर से सदर पाच हजार एक रुपए की चौरासी अपने बाबा कमरेश्वर धाम की सौरभ की बहुत बहुत बधाई। चौदह विचार आपके सदस्य की रिया जी उपाध्याय गाजीपुर उत्तर प्रदेश से पाँच सौ रुपए। रीना ओम कांति की तरफ तेरह सौ रुपए की चौरासी की गायत्री देवी की गाजीपुर
बघा मित्रांनो इकडे रेकॉर्ड ब्रेक आहे मित्रांनो आजचा. पूर्ण गर्दी मित्रांनो इकडे पण बसलेली. बघा मित्रांनो, रेकॉर्ड ब्रेक, चौथ्या दिवसाचा रेकॉर्ड ब्रेक आहे. हे बघा इकडे.
पंद्रह सौ रुपए की चौरासी आपकी सदस्य की सभी दाताओं को मैं हृदय की अनंत से नमन करता हूँ, धन्यवाद करता हूँ, प्रणाम करता हूँ। चौदह सौ आपकी सदस्य की जो भक्त अपनी चौरासी मंदिर गौशाला वृद्धाश्रम परिक्षेत्र बाबा कुलेश्वर को समर्पित करना चाहते हैं, वे टीवी स्क्रीन पर श्री समिति के जो अकाउंट नंबर चल रहे हैं, एक्सिस बैंक के और सेंट्रल बैंक ऑफ इंडिया का किसी में भी अपनी चौरासी आप जमा कर अपना नाम व्हाट्सएप पर भेज सकते हैं। और जो भक्त चालीस गाँव की पावन धरा से अपनी चौरासी समर्पित करना चाहते हैं, वे कथा पंडाल के ठीक सामने श्री बिटले सेवा समिति का जो कार्यालय लगा हुआ है, उस कार्यालय में अपनी चौरासी जमा कर कर रसीद अवश्य प्राप्त करें। आइए सीधे विराज की चरण में चलते हैं। पूज्य गुरुदेव के सानिध्य में सुंदर हम सभी आज चतुर्थ दिवस की कथा श्रवण करेंगे। जय जय श्री राधे, हर हर महादेव, श्री शिवाय।
आज तर फुल भरलं पाहिजे.